दिल्लीमध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सुरू आहे आणि या साहित्य संमेलनाचा आता समारोपाकडे वळलेला आहे. या साहित्य संमेलनामध्ये अनेक राज्यकर्त्यांनी मुलाखती दिलेल्या आहेत. हे ऐतिहासिक साहित्य संमेलन झालेलं आहे. याच्या आधी सत्तर वर्षापूर्वी याच दिल्लीमध्ये मराठी साहित्य संमेलन भरलेलं होतं, ज्याचे अध्यक्ष होते लक्ष्मण शास्त्री जोशी आणि तिकडे आपण पाहतोय स्वागताध्यक्ष गाडगीळ होते. आणि या पार्श्वभूमीवर सत्तर वर्षाच्या नंतर पहिल्यांदा आपण पाहतोय की मराठी साहित्य संमेलन दिल्लीमध्ये भरत आहे आणि याचे स्वागताध्यक्ष शरद पवार साहेब होते. आणि इकडे आपण पाहतोय उद्घाटन जे केलेलं आहे ते उद्घाटन केले नरेंद्र मोदी यांनी. आता आपल्या एक लक्षात येईल की हे ऐतिहासिक साहित्य संमेलन आहे ज्याला राजकीय मोठ्या प्रमाणामध्ये टच असलेला आपल्याला दिसून येते. आणि अशा पार्श्वभूमीवर नीलम गोऱ्हे यांनी आपल्या पक्षाचे अध्यक्ष, पूर्वीचे ज्या शिवसेनेचे अध्यक्ष असलेले आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या संदर्भाने काही केलेली विधानं आहेत. सोबतच पक्ष रसातळाला का चाललाय या संदर्भात देखील त्यांनी काही मांडणी केलेली आहे. त्या संदर्भात नीलम गोऱ्हे यांनी केलेलं विधान हे खरं तर नेमकं विधान काय आहे, ज्या विधानामुळे शिवसेना ठाकरे गटामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये असंतोष निर्माण झालाय, त्यांच्या विरोधामध्ये लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. आणि अशा प्रसंगी आपण पाहतोय की नेमकी काय भूमिका मांडलेली आहे या मुलाखतीच्या माध्यमातून. या ठिकाणी दोन राज्यकर्त्यांच्या विशेष मुलाखती आपल्याला सांगता येतील. एक पृथ्वीराज चव्हाण यांची आणि दुसरी मुलाखत आहे नीलम गोऱ्हे यांची. नीलम गोऱ्हे यांची मुलाखत गाजलेली आहे. त्यांनी कोणतं विधान केलं ज्या विधानामुळे ही मुलाखत गाजली, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दिल्लीमध्ये अखिल भारतीय अठ्ठ्याण्णवावं मराठी साहित्य संमेलन सुरू आहे आणि समारोपाकडे साहित्य संमेलन चाललेलं असताना अशा प्रसंगी नीलम गोऱ्हे यांची मुलाखत होते आणि या मुलाखतीमध्ये त्यांनी थेट असं म्हटलेलं आहे की शिवसेना पक्ष जो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना पक्ष आहे किंवा बाळासाहेब ठाकरे यांच्या काळातली जी शिवसेना आहे ती शिवसेना शिवसेना राहिलेली नाही, त्यामुळे हा बंड झाला असं त्यांना म्हणायचं आहे. त्यापुढे म्हणतात की निष्ठा संपलेल्या आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना जर यांच्याकडे जर एखादं पद मागितलं तर दोन मर्सडीज गाड्या द्यायच्या आणि एक पद घ्यायचं असं वादग्रस्त विधान त्यांनी केलं आहे. निष्ठा ह्या पक्षाच्या आता राहिली नाहीत. पक्षाच्या संदर्भाने बोलताना त्या म्हणतात की आता पक्ष बाळासाहेब ठाकरे यांच्या काळातला निष्ठा असलेला पक्ष आता राहिलेला नाही, तर आता फक्त एकच आहे की तुम्ही काहीतरी द्या आणि आपले पद घ्या, दोन मर्सडीज गाड्या द्या आणि पदे घ्या असं विधान केल्यानंतर शिवसेना ही बाळासाहेबांच्या काळातली चांगली शिवसेना होती, आजची शिवसेना ही निष्ठा संपलेली शिवसेना आहे असं देखील त्यांनी विधान केलेलं आहे. मग ह्या दोन मर्सडीज द्या आणि एक पद घ्या या विधानाचा खरं तर अनेकांनी समाचार घेतला. त्यामध्ये शरद पवार साहेबांनी याला खरं तर मूर्खपणाचं विधान आहे असं म्हटलेलं आहे. तर तिकडे आपण पाहतोय संजय राऊत म्हणतात की त्यांनी ज्या काही मर्सिडीज दिलेल्या आहेत पक्षाकडे त्याच्या पावत्या घेऊन याव्यात. आणि आपण पाहतोय की या संदर्भाने उद्धव बाळासाहेब ठाकरे नेमकं काय बोलतात. महाराष्ट्रामध्ये एक काळ असा होता की शिवसेनेचा दबदबा हा सर्व सर्वत्र होता. मराठी माणसांसाठी, हिंदुत्वासाठी खरं तर शिवसेनेचा दबदबा भारतभर आपल्याला दिसून येतो. महाराष्ट्रात राजकीय यश मिळालेलं असलं तरी बाळासाहेब ठाकरे यांचा दबदबा हा देशभर होता. आणि मग अशा या शिवसेनेचा अशा शिवसेनेचा नेमकी वाताहत का झाली या संदर्भाने देखील चर्चा करताना ते म्हणतात की जर नेता तासोनतास तुम्हाला भेटत नसेल आणि भेटण्यासाठी त्याच्या तासोनतास तुम्हाला वेळ घ्यावा लागत असेल तर अशा वेळी कुठलं संघटन टिकत नाही, हे तितकंच खरं आहे. असे घडलो आम्ही या सदराखाली ह्या मुलाखती होत्या. तर खरं तर आपण कसे घडलो या संदर्भात मांडणी व्हायला पाहिजे होती, परंतु नीलम गोऱ्हे यांची ही मांडणी राजकीय एकमेकावर शिंतोडे उडवण्यात गेली की काय ही शंका यायला लागते. आणि असे घडलो आम्ही या मुलाखत सत्रात नीलम गोऱ्हे ज्या काही विधानं केलेली आहेत, ज्या ज्या बोलल्या आहेत त्या विधानाचा अनेकांनी समाचार घेतला. उद्धव बाळासाहेब ठाकरे असं म्हणतात की गोरे यांनी खरं तर राजकीय फायदा करून घेतलेला आहे आणि म्हणून त्यांच्यावर मी फारसं काही बोलणार नाही, त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी काही प्रतिक्रिया दिलेली नाही. परंतु एकनाथभाई शिंदे यांच्या संदर्भाने जेव्हा त्यांना प्रश्न केला त्यावेळेस त्या म्हणतात की एकनाथजी शिंदे जेव्हा दसरा मेळावा व्हायचा तेव्हा खरं तर दसरा मेळाव्याला एकनाथजी शिंदे यांच्या ठाण्याचेच कार्यकर्ते सर्वात जास्त असायचे, त्यामुळे पक्षात त्यांचं महत्त्व होतं. परंतु एकनाथभाई शिंदे यांचं पक्षातलं महत्त्व खरं तर ह्या लोकांनी कमी केलं आणि भेटीगाठी देणं कमी केलं. जर ते कार्यकर्त्याला भेटणार नसतील तर तिथे राहून फायदा काय? आणि जेव्हा ते मुख्यमंत्री होते, उद्धव बाळासाहेब ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा देखील कार्यकर्ता म्हणून एकनाथभाई शिंदे असतील किंवा बाकीचे कार्यकर्ते असतील या सर्वांचा त्या ठिकाणी योग्य तो सन्मान होत नव्हता आणि ज्या पद्धतीने निष्ठा होती शिवसेनेवरती ती निष्ठा लोकांची राहिलेली नव्हती आणि पक्षाध्यक्ष देखील त्याकडे दुर्लक्ष करत होते, पक्षप्रमुख त्याकडे दुर्लक्ष करत होते, अशी विधानं खरं तर नीलम गोऱ्हे यांनी केली आहेत. दोन हजार एकोणीसला जे मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे झाले पण कार्यकर्त्याला मात्र भेटत नव्हते, असा ठाम त्यांनी ज्या पद्धतीने आपली मांडणी करताना सांगितलेलं आहे की त्यांनी ज्या ज्या त्या म्हणतात की ज्या वेळेस दोन हजार एकोणीसला उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री होत झालेले होते तो आम्हाला आनंदच होता, परंतु आम्हाला कार्यकर्त्यांना भेटायला तासोन तास मातोश्रीवर बसावं लागत होतं. ह्या ज्या काही भेटे भेटत नव्हते ते कार्यकर्त्यांना भेटत नव्हते आणि म्हणून त्या या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्या लक्षात येतील की नीलमताई गोऱ्हे यांनी जे काही केलेले विधान आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या काही प्रतिक्रिया आलेल्या आहेत त्या शिवसेनेच्या देखील, त्या असं म्हणतात की नीलमताई गोऱ्हे देखील पैठणी घेतल्याशिवाय कोणतेच काम करत नव्हत्या. आता हे झाले आरोप प्रत्यारोप, परंतु साहित्य संमेलनामध्ये खरं तर यावेळेसचं साहित्य संमेलन हे हे साहित्यापेक्षा राजकारणाने अधिक गाजलेलं आहे आणि या साहित्य संमेलनामध्ये शेतकऱ्याच्या प्रश्नावर काहीच बोलल्या गेलेलं नाही आणि ही मोठी शोकांतिका आहे. आणि या सर्व च्या मध्ये राजकीय नेते पवार साहेब असतील, नरेंद्र मोदी असतील, नीलम गोऱ्हे असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, यांच्या ज्या प्रतिक्रिया, या प्रमुख नेत्यांच्या प्रतिक्रिया जेव्हा आपण पाहतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की हे साहित्य संमेलन हे खरं तर राजकीय साहित्य संमेलन होतं का असंही म्हणावं लागेल. अखिल भारतीय म्हणण्यापेक्षा अखिल भारतीय राजकीय साहित्य संमेलन होतं का हा देखील प्रश्न पडतो. कारण ज्या पद्धतीने आम्ही कसे घडलो, आम्ही असे घडलो आम्ही या सदराखाली चाललेल्या मुलाखती खरं तर आपल्या जडणघडणी संदर्भामध्ये मुलाखती यायला पाहिजे होत्या, परंतु पूर्ण राजकारण कुठेतरी या एकूणच मंचावरती दिसून आलं आणि अनेक साहित्यप्रेमींना निराशा करून गेल्याचं आपल्याला दिसून येते. खरं तर या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा असलेल्या तारा भवाळकरांचं भाषण देखील अनेकांच्या अनेकांना कुठेतरी कानपिचक्या देणारं होतं, परंतु हे सर्व जरी असलं तरी सगळीकडे राजकीय वास या साहित्य संमेलनातून येत असलेला आपल्याला दिसून येतो. आणि मग उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी या मर्सडीजच्या विधानावरती असं म्हणतात की गोरे यांनी राजकारणात आपलं चांगभलं करून घेतलं, या पलीकडे फारशी प्रतिक्रिया त्यांनी दिलेली नाही. आणि मग या सगळ्या गोष्टीवर लक्षात येतं की शिवसेना शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या काळातली शिवसेना आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या काळातली शिवसेना खूप फरक पडलेला होता, म्हणून हे बंड झालं असंही नीलमताई सांगायला विसरल्या नाहीत. शिवसेना का फुटली तर ते त्यांनी कारण सांगितलं की निष्ठा राहिलेली नाही, गाड्या घोड्या द्याव्या लागत होत्या आणि मग पदं मिळत होती. आणि मग याच्यावरती आपल्या लक्षात येतं की उद्धव बाळासाहेब ठाकरे आज एकटे पडलेत का, कारण शरद पवार साहेबांच्या बाबतीत देखील विचार करायला गेलं तरी ते थेट कधी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची बाजू घेत नाहीत. आणि मग या सगळ्याच गोष्टी जर आपण पाहिल्या तर आज ज्या पद्धतीने एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये लोकांचा आणि आमदारांचा ज्या पद्धतीने भरणा वरचेवर होत आहे, वरचेवर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना फुटत आहे, एक एक आमदार, नगरसेवक, कार्यकर्ते हे शिवसेनेकडे येत आहेत, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये येत आहेत. याच्यावर एक आपल्या लक्षात येतं कुठेतरी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे राजकीय निर्णय हे चुकत आहेत हे मान्य करावं लागेल. बाळासाहेब आंबेडकरांसोबत युती केली, ती युती तुटल्या गेली, खरं तर ती युती टिकून राहिली असती तर एक वेगळं महत्व खरं या युतीला आलं असतं. कारण प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील यांचे वारस म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरेकडे आणि इकडे बाबासाहेबांचे नातू म्हणून आपला आपण बाळासाहेब आंबेडकरांना पाहतो. आणि मग ह्या ह्या युती झाल्या असत्या किंवा ह्या दोन नेते एकत्र आले असते तर कदाचित महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणूक चित्र वेगळं दिसलं असतं. परंतु हे सर्व जरी असलं, असं चित्र जरी असलं तरी सत्य मात्र हे आहे की दिल्लीतलं साहित्य संमेलन हे राजकारणाने राजकारण्यांनी गाजवलं, साहित्यिकांनी कमी गाजवलं. अध्यक्षांचं भाषण देखील कुठेतरी राजकीय अंगानेच आपल्याला दिसून येते, परंतु असं काही हरकत नाही, त्यांनी खूप छान मांडणी केली. तारा आजींच्या या भाषणानं खरं तर अनेकांच्या भुवया उंचावल्या गेल्या आणि प्रतिगामी आणि पुरोगामी दोन्ही दोन्ही साईडकडील लोकांना, दोन्ही भागातील लोकांना त्या भाषणाने खरं तर भोवळ आली की काय असंही म्हणावं लागेल. एकूणच काय तर नीलम गोऱ्हे यांचं साहित्य संमेलनातलं असे घडलो आम्ही या मंचावरलं भाषण हे जी मुलाखत आहे ती मुलाखत ही खऱ्या अर्थानं राजकीय आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर टीका करणारी होती. खरं तर या असे घडलो आम्ही मध्ये एक वेगळा भावनिक टच देता आला असता त्यांच्या एकूण कार्याला, परंतु जाणीवपूर्वक काही विधानं करून लोकांना चर्चेत ठेवायचं आणि त्या चर्चा अधिक घडून आणायच्या सध्या हेच महाराष्ट्रात सुरू आहे. म्हणून हे साहित्य संमेलन साहित्य रसिकांना मात्र कुठेतरी राजकीय अंगाने झाल्याचं वारंवार दिसून येत आहे. धन्यवाद.